उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
हल तू माझं पोयाला.
हात खाली घ्या, हात खाली घ्या.
किती भाग्य आहे, पुण्य भाग्य आपल्याला. त्यांच्या जा जागा जिथे खाली राहिल्यात ना, तेवढं पुण्याचं काम आहे, तेवढं ऍडजस्ट करा.
भाऊ बोलत राहा दोन मिनिटं.
त्यांना द्या. हा? सांभाळून जा एकदम एक दुसऱ्याला.
कोळिंबा वाणी, साक्री रोड, धुळे. शासनाने तीर्थ योजना, मुख्यमंत्री तीर्थ योजना काढली. ही खूप चांगली योजना आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकदम फार महत्त्वाची आहे. त्यांचं तीर्थदर्शन घडणं हे आईवडिलांसारखं काम केलेलं आहे सरकारने.
त्यांना एका काही न खर्च करता सर्व सरकारच्या वतीने देवदर्शन घडणं हे फार महत्त्वाचं आहे.
बाई किसन गवळी. मी तीन वेळा मॅरेथॉन जिंकले. हा, चार गोल्ड मेडल, ट्रॉफी, प्रमाणपत्र, पाच पाच हजार धनादेश मिळाला. मी रामाच्या शिळा आल्या तेव्हा पण पूजा करून आले, आ- पशुपती करून आल्यानंतर हे पाचविंदा मी अयोध्या चालले, पाचविंदा अयोध्या चालले. केदारनाथ, बद्रीनाथ, पशुपती सर्व झालं आणि अमरनाथचं बी रजिस्ट्रेशनसाठी कागदपत्र.
आजी काय
आता एकदम भारी वाटतं, म्हणजे मी जाऊन आलेले आहे तरी पण आपण जेवण घडी घडी करतो, तर मी पाचविंदा अजून चालले रामाला भेटायला. एकदम चांगलं वाटलं म्हणून मी फ्री मध्ये बी चालले. मी पैशानी तर करूनच आले, पण मग फ्री मध्ये बी जाणं हे बी महत्वाचं आहे. म्हणून मला मी जाऊन आले म्हणून मी मागे नाही हटले जायचं.
प्रथमतः तुम्हा सर्वांना जय श्रीराम. प्रथमतः महाराष्ट्र राज्याचे माननीय लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यांचं मंत्रिमंडळ यांनी धार्मिक स्थळांना भेट देण्यासाठी ही जी काही योजना महाराष्ट्रभर लागू केली, तर त्याचा या योजनेचा भाग म्हणून धुळे जिल्ह्यातून पहिल्यांदा एक विशेष रेल्वेने धुळे जिल्ह्यातील जे काही वयोवृद्ध नागरिक आहे, भगिनी आहेत, तर अशांना पवित्र रामाच्या पवित्र स्पर्शाने पुन पुनीत झालेल्या अयोध्या नगरीला भेट देत असताना आठशे नागरिकांना त्या ठिकाणी महाराष्ट्र शासन स्वखर्चाने पहिल्यांदा धुळे जिल्ह्यातून नेत आहे. या योजनेची सुरुवात होत आहे. यापूर्वी अनेक अनेक शहरातून नागरिक त्या ठिकाणी जाऊन या योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि म्हणून पहिल्यांदा या जिल्ह्यातून वयोवृद्ध नागरिकांना या आयुष्याच्या अतिशय शेवटच्या काळात हे राम श्रीरामा प्रभू श्रीरामाचं दर्शन घेण्याचं जे काही भाग्य प्राप्त होतंय ते महाराष्ट्र सरकारने जी काही योजना जाहीर केलेली आहे, संपूर्ण खर्च महाराष्ट्र राज्य या योजनेसाठी खर्च करीत आहे. म्हणून विशेष करून महाराष्ट्र शासनाचे आभार मानणं अतिशय आवश्यक आहे आणि ही योजना महाराष्ट्र शासनाने प्रत्येक जिल्ह्यातून राबवावी. ज्या लोकांची आर्थिक कुवत नाही, शारीरिक बळ नाही, अशा असहाय्य अशा नागरिकांना सर्वतोपरी सहकार्य करून खाण्याची, नाश्त्याची, जेवणाची सुविधा देखील करून पुरेसं पोलीस संरक्षण, डॉक्टरची व्यवस्था, सगळ्या प्रकारची काळजी घेण्याची खबरदारी महाराष्ट्र शासनाच्या सगळ्या सक्षम अधिकाऱ्यांनी या ठिकाणी.
जात आहेत, काय सांगा?
राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आणि लाडके भाऊ देवाभाऊ यांच्या नेतृत्वाखाली जे आमच्या महायुतीच्या मागच्या सरकारने आमचे मुख्यमंत्री दोघंही मुख्य उपमुख्यमंत्र्यांनी जे शब्द लोकांना दिला होता ते आपला हा महाराष्ट्र परिवार आहे आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जी आहे त्याची सुरुवात केली. त्या माध्यमातून महाराष्ट्रामधील ज्येष्ठ नागरिक यांना तीर्थदर्शन करण्यासाठी विविध ठिकाणी जाण्याची योजना आहे. आमच्या कान्हादेशमधनं, धुळेमधनं जवळपास हजार लोक, आठशे ते साडेआठशे लोक हे अयोध्याला श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी जातात. आणि तुम्ही बघितलं की सामान्य लोक, ज्येष्ठ लोक, कष्टकरी शेतकरी, मजूर, हमाल, आदिवासी बांधव, आमचे दलित बांधव, सगळेच लोक याच्यामध्ये आहेत. डोळ्यामधनं त्यांचे आनंदाचे अश्रू अनावर झालेले आहेत आणि ते आम्हाला सगळ्यांना शुभेच्छा, आशीर्वाद देतात. त्याच्यामध्ये आमचे हे लोक तिथे जाऊन दर्शन घेणार आहे. त्याच्यासाठी जवळपास एक कोटी तीस लाख रुपये हे महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून रेल्वेच्या I R C T C कंपनीसाठी, रेल्वेची जी कंपनी, त्या माध्यमातून त्यांचं ब्रशिंग वगैरे फ्रेश होण्याचं किट, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचा नाश्ता, रात्रीचं जेवण, झोपण्याची व्यवस्था, सारी व्यवस्था केली. आरोग्याची व्यवस्था, एक एक डब्यामध्ये एक एक कॉर्डिनेटर नेमलेला आहे आणि अत्यंत सुंदर अशी सगळी व्यवस्था आहे. मनाला भारून म्हणजे भावनात्मक होतं मन की सामान्य माणूस आयुष्यभर राब राब कष्ट करतो आणि ज्यावेळेस मायबाप सरकार, कल्याणकारी सरकार, जनतेचं सरकार, एखादे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री ज्यावेळेस जनतेचा विचार करून मोफत ही सारी व्यवस्था करत असतात, लोकांमध्ये एक वेगळं भावनाचं, आनंदाचं वातावरण. आमचे आमदार, खासदार, सगळे लोकप्रतिनिधी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलोय आणि अत्यंत सुंदर असा प्रसंग आहे. हेच महायुतीचं सरकार आहे की जे बोलतं ते करतंय आणि म्हणून आम्ही जे शब्द दिला होता तो शब्द आम्ही पूर्ण करतोय. त्याचं समाधान आम्हाला मनापासून वाटतंय. बऱ्याच वेळा चर्चा व्हायची की यांनी सांगितलं होईल का नाही, जे सांगितलं ते प्रत्येक गोष्टी होणार आहे आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे आजची यात्रा आहे. रेड कार्पेट welcome करून, फुलांचा पुष्प म्हणजे वर्षाव करून आम्ही हे स्वागत केलंय आणि त्यांना सदिच्छा.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.